नमस्कार, SANGITA CHAWALE's रेसिपीमध्ये मी आपल्या सर्वांचा खूप खूप स्वागत करते. आज आपण आपल्या किचनमध्ये एक बहुगुणधर्मी असे शेवग्याचा रस्सा भाजी करणार आहोत. त्याआधी आपल्याला थोडीशी माहिती घेणे फार गरजेचे आहे. ते म्हणजे त्याच्यामध्ये फायदे काय काय आहे, ती शेंगा आपण कधी खायच्या कधी नाही खायच्या, अशी बहुगुणी शेंगा इथे आपण आणलेल्या आहेत. याला मी आता आधी सगळे स्वच्छ धुवून घेतलेले आहे आणि त्याची पूर्ण साल करून छान छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. आता हे पूर्ण तुकडे आपण कुकरमध्ये छान वाफवून घेणार आहोत. त्याच्यासाठी मी एक किंवा दोन गडवे पाणी त्याच्यामध्ये घालायचे आपल्याला, दोन ग्लास पाणी, त्यामध्ये एक टेबलस्पून हळद आणि एक चमचा मीठ मी त्यामध्ये घातलेला आहे. आता याला आपण एक शिट्टी काढून घेऊन घेणार आहोत. ज्याप्रमाणे ही भाजी खायला फार छान अशी लागते शेवग्याची भाजी, तसेच त्यामध्ये बहुत असे गुणधर्म लपलेले आहेत. ते गुणधर्म जाणून घेणं हे फार गरजेचं असते. ते म्हणजे आपल्याला याच्यामध्ये काय काय करावं लागणार आहे. आपण जेव्हा ही भाजी करतो त्यावेळेस मात्र कोणाला आवडते कोणाला आवडत नाही, पण ते हमखास अशी सर्वांच्या घरात केली गेली पाहिजे आणि ती खाण्यात देखील आली पाहिजे, कारण इतके भरपूर गुणधर्म त्याच्यामध्ये लपलेले आहेत. त्या गुणधर्माचा आपल्याला फायदा देखील भरपूर होते. ते म्हणजे असे की शेवग्याच्या भाजी खाताना आपल्याला पोटात जे जंतर होत असेल ते त्यांना अपचनाचा त्रास होत असेल, ज्यांनी हे शेवग्याची भाजी खाल्ली त्यांचे ते अपचन देखील चांगले होते आणि जंतातले जे नाहीसे होतात. अशी बहुगुणधर्मी शेंगा हे भरपूर जणांनाच आवडते आणि खायला देखील खूपच अशी सुंदर आणि भन्नाट अशी लागते. मग ते रस्सा भाजी करायला तर अगदीच फार छान अशी आहे. त्याकरिता इथे मी एक वाटण तयार करून घेणार आहे. त्याकरिता मी एक लोखंडी तावा घेतलेला आहे. त्यामध्ये आपण इथे छान मोठे चॉप करून असे मी दोन कांदे घेतलेले आहेत. कांदे आपण भाजून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही तुम्हाला दाखवले होते थोडासा कच्चा मसाला आपण काढून घेणार आहोत. लसूण घ्यायचं, त्याच्यामध्ये हिरवी मिरची, अद्रक आलं तुकडा, थोडी कोथिंबीर, हे सगळं आपण कच्चं वाटण काढून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला भाजलेला थोडा मसाला तयार करायचा आहे. दोन कांदे मी मोठे चॉप करून घेतलेले आहे. दोन तीन टेबलस्पून इथे मी खोबरा खीस घेतलेला आहे. थोडी मगजबी घ्यायची आहे, त्याच्यामध्ये थोडी खसखस घेतलेली आहे आणि थोडे दोन चमचे इथे तीळ घेतलेले आहे, अख्खा धनिया घेतलेला आहे. सगळा मसाला व्यवस्थित असं छान भाजून घेऊया आपण. हा मसाला भाजून घेतल्यानंतर आपण समोरची जे आपली भाजी करणार आहोत आपण त्याकरता मसाला तयार करून घेऊया. व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आधी आपल्याला. पूर्णपणे भाजल्यानंतर छान कलर त्याचा चेंज झालेला आहे. एकासोबतच मी आता इथे दुसरा देखील मसाला त्याच्यामध्ये खडा मसाला भाजून घेणार आहे. एक चमचा मी तेल घातलेला आहे मध्ये मोत. त्याच्यामध्ये आपल्याला एक भेंडी विलायची, कलमी तेजपत्ता, दोन साध्या विलायच्या, चार मिरची आणि लवंग मिरी हे सगळा खडा मसाला मी सोबतच भाजून घेतलेला आहे. हा पूर्ण व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर आपण हा कच्चा मसाला देखील काढून घेणार आहोत. सर्वात आधी आपण छोटा कच्चा मसाला काढून घेऊया. कच्चा मसाला काढल्यानंतर आपण तोपर्यंत आपला जो खडा मसाला आपण भाजून घेतलेला आहे त्याला आपण थंड करून घेऊया. शेवग्याच्या शेंगामध्ये गुणधर्म त्याच्यामधले जे आहे ते म्हणजे त्यामध्ये भरपूर प्रमाणात बी कॉम्प्लेक्सचा साठा भरपूर आहे. त्याच्यामध्ये कोणाला अपचनाचा त्रास होत असाल त्याच्यापासून पचन सुधारते. त्यामध्ये कफ कोणाला होत असेल, कफ किंवा वात विकार जर असेल ते देखील त्या शेंगाच्या जे बिया आहेत त्यामुळे खूपच असं आपल्याला आधार मिळते. ह्या सतत Shengachi bhaji खाल्ल्यानं त्याच्यामध्ये गुणधर्म भरपूर प्रमाणात आहे, म्हणून ही भाजी तुम्ही नेहमी खाल्ली पाहिजे. आणि हे डायबिटीसवाल्यांसाठी तर खूपच अशी लाभदायक आहे. ही भाजी खाणाऱ्यांना शरीराला जबरदस्त फायदे आहे. डायबिटीसवाल्यांना याची खूप छान गुणधर्म गुण त्याला लागू होतात. त्यात भरपूर प्रमाणात कॅल्शियम पण आहे किंवा आयर्नची कमी जी असेल आपल्या शरीरामध्ये ते भरून निघते. व्हिटॅमिन मुबलक प्रमाणात त्याच्यामध्ये मिळते, म्हणून या सर्व पद्धतीने हाडं आपले मजबूत होण्यात मदत होते. याच्यामध्ये व्हिटॅमिन सीचा देखील भरपूर प्रमाणात साठा असतो. जीवनसत्व बी आहे, त्यामुळे आपल्याला रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी हे मुबलक आहे. त्याकरिता ही Shengachi bhaji आवर्जून खायची हे मी सगळ्यांना यामध्ये सांगत आहे. आपण भाजीचा व्हिडिओ काढताना देखील त्याची पूर्णपणे अशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. ही भाजीचे पूर्ण गुणधर्म लक्षात घेऊनच तुम्हाला ती भाजी व्यवस्थितपणे करता देखील आली पाहिजे. त्याकरता मी तुम्हाला भाजीचा व्हिडिओ देखील संपूर्ण दाखवत आहे. तुम्ही ही भाजी अशा प्रकारे करून खाऊ शकता, म्हणजे ती सगळ्यांनाच व्यवस्थित असे भरपूर प्रमाणात आवडल्या जातील आणि ती भाजी आवडीने सगळेजण खातील.
आता आपण मसाला ते तेलमध्ये घातलेला आहे. छान प्रकारे आपण व्यवस्थित परतून घेऊया. आधी आपण त्या कढईमध्ये छान कच्चा मसाला जो काढला आहे तो त्यामध्ये घालून घेते मी आणि सतत चमच्याने हलवत राहूया. अशा प्रकारे थोडंसं आपला तो मसाला ब्राऊन झाल्यानंतर त्यामध्ये आता जो खडा मसाल्याची पेस्ट काढलेली आहे आपण ती देखील ॲड करून घेत आहे मी. अशा प्रकारे आपण हा मसाला पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घेऊया. मसाला पूर्णपणे व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे, त्याला करपू देखील द्यायचे नाही आहे. चमच्याने सतत ढवळत राहायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडे मसाले घालूया. एक ते दीड चमचे मी त्यामध्ये लाल तिखट घालत आहे. अर्धा टेबलस्पून हळद घालायचं आहे, गरम मसाला, धनिया पावडर, सगळे मसाले टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घातलेला आहे. सोबतच मीठ घातल्यामुळे हा मसाला छान भाजला जातो. व्यवस्थित मसाला भाजल्यानंतरच त्यामधलं ते तेल बाहेर निघते. त्यानंतर ते तेलामुळे खूप छान अशी आपल्याला शेवटून भाज रस्सा भाजी जेव्हा आपण उकळून घेतो त्यावेळेस खूप तेल देखील त्याच्यावर येते आणि ती भाजी खायला खूप छान लागते. आणि त्याच्यामध्ये आपण पाणी जे ॲड करणार आहोत ते पाणी आपण वेगळं नाही घ्यायचं आहे आपल्याला. मी पाणी त्याच्यामधलंच घेणार आहे ज्याच्यामध्ये आपण शेंगा शिजवल्या आहे ते, त्यामुळे रस्स्याला फार छान अशी चव देखील येते आणि भाजी खायला खूपच स्वादिष्ट लागते. मसाला बघू शकता तुम्ही व्यवस्थित झालेला आहे. आपल्या मसाल्याने इथे तेल सोडलेलं आहे, याचा अर्थ आपला मसाला व्यवस्थित असा भाजून झालेला आहे. आता आपण ज्या शेंगा वाफवून घेतलेल्या आहेत किंवा कुकरमध्ये ते पूर्ण पाण्याचे त्याच्यामध्ये ॲड करत आहे. शेवग्याच्या शेंगाचं पाणी हे बाहेर न टाकता आपण याचा उपयोग भाजीमध्येच करायचा आहे. तुम्हाला मी सांगितलेलंच आहे व्हिडिओमध्ये की किती बहुगुणी आहेत ह्या शेंगा, मग त्याचं पाणी देखील खूपच बहुगुणी म्हणून त्याचा उपयोग आपण करू शकतो आणि चव देखील भाजीची खूपच अशी छान लागते.
ही रस्सा भाजी शेवग्याची आपली तयार झालेली आहे. त्यानंतर आपण थोडीशी वरून छान कसुरी मेथी घालूया. थोडीशी कोथिंबीर ॲड केलेली आहे मी त्याच्यामध्ये. भाजी आपली झालेली आहे. मी इथे गॅस पूर्णपणे बंद केलेला आहे. आता आपण ती सर्व करून घेऊया. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ही भाजी कशी वाटली ते, आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा.